टपर एक साईडला तिथं बसले थोडं.
JUNNAR तालुक्यातील आंबे गावात विहिरीमध्ये बिबट्या पडल्याची घटना आज सकाळी समोर आली. भक्ष्याच्या शोधात हा बिबट्या कठडे नसलेल्या विहिरीमध्ये पडला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. दरम्यान वन विभागाच्या रेस्क्यू टीमने तात्काळ घटनास्थळी पोहोचत या बिबट्याची सुटका केली. JUNNAR TIMES, आंबे.
मागचे वर का? मागचे ओढून धरा. थोडस तिथून पुढे हे करा. तिथून उचलून हे करा बरं का.
उचला लागेल.
मामा तुमच्यापासून तिथं उचला थोडा. सोडा ढिला सोडा तिकून. सोडा तिकून आस्ते आस्ते सोडा आता. सोडा आस्ते आस्ते सोडा.
हो कवडे साहेब, थोडं मागं सरा बरं का तुम्ही, कारण ते तिथं ना फुटतंय डायरेक्ट.
थांबा रे थांबा.
याला पडेल आतमध्ये टोपीवाला.
तिकडून तिकडून बाबू.
तिकडे वा. तिकडे दोघंच आहेत का तिकडे?
नाही नाही, हाय हाय हाय.
हो, अजून थांबा तिकडे.
बाबा थांबा थांबा थांब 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 जरा. हा ए वडा आता सावकाश सावकाश. चल, तुम्ही वर वा.
सवय काय ना मला.
ओय, तुम्ही वर वा, तुम्ही वर वा.
पिंजऱ्याची सवय त्याला.
होय, तुम्ही वर जा, तुम्ही का थांबले इथं?